अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गवारीची साधी सोप्या न वाटण करता साधी सोप्या पद्धतीने भाजी, रस्सा भाजी. आता गवार कसली घ्यायची, गवार कोणतीही असू द्या, भाजी कशी करायची ते मी दाखवते तुम्हाला. पण जर समजा गावरान गवार जर घेतली तर तिची भाजी आहे ना आणखीन चवीला भारी लागते बरं का. पण ही संकरित गवार आहे, हिला काही जास्त शिरा वगैरे नसतात. अशा पद्धतीने मोडून घ्यायची आधी. बघा बघा मी इथं मोडतीये. अशा पद्धतीने मोडून घ्यायचे आणि बनवताना दाखवते मी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला. ते फक्त दाण्याचं कूट लागणार आहे ते मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. काही गवार घेतली ना, हिचं पुढचं तोंड असं हे करून टाकायचं, मागची साईड काढून टाकायची आणि मधल्या गवारीचे असे तुकडे करायचे. हे बघा हे असे. आणि हे जे थोडंसं शिरा असतात ना हे काढून टाकायच्या, हे अशा. बघा गवार मोडून घेतली, आता छान भाजून घेते तिला. सगळं असं छान भाजायची, धुवायची, धुवून घ्यायची आणि मग टाकायची भाजायला. आणि भाजून घेतल्यानंतर पुन्हा एकदा धुवायची, कारण जो चिकटपणा वगैरे थर असतो ना धुळीचा वगैरे तो निघून जातो गवारीवरचा. आणि भाजताना मात्र वास येतो बरं का. जेव्हा भाजून पूर्ण झाली आहे आता तेव्हा वास येतो, त्यामुळं कळतं आपल्याला ती भाजली आहे बरं का आता. बघा, आणि कलर पण चेंज होतो, तेव्हा ओळखायचं भाजलेली. ही भाजलेली गवारीची भाजी खूप छान लागते चवीला, एकदा ट्राय करून बघा, दाखवतेच मी तुम्हाला भाजल्यावर पूर्ण. हे बघा ही कशी छान भाजली आहे गवार, दिसते का तुम्हाला? त्याच्यावरती असे डाग आलेले आहेत गवार, जसे शेंगदाण्यांना कसे येतात तशा पद्धतीने अशा आलेत आणि कलरही चेंज झाला आहे. पाहिलं ते काय काय लागणार आहे बघा. हे दाण्यांचं कूट करायचे, भाजून घेतलेत, हे भाजून घेतलेत, त्याचं कूट करायचे. थोडीशी अद्रक, लसूण, हळद, टमॅटो आणि हे घरगुती काळा मसाला 1 चमचा टाकायचा आणि कोथिंबीर थोडीशी. तर एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. ह्या सगळ्यांची पावडर करून घ्यायची, मी दाखवते तुम्हाला. फक्त टमॅटो चिरून वरती फोडण्याची. बघा 2 चमचे तेल, थोडंसं मोहरी, थोडंसं जिरं चिरला, थोडंसं मीठ टाकते म्हणजे तो लवकर हे होईल, टमॅटो लूज होईल जरासं मीठ टाकल्यावर. थोडीशी हळद, ह्यात लगेच आपला काळा मसाला, घरगुती काळा मसाला घालून घेते. हा खूप तिखट आहे कारण हा लवंगी मिरचीचा मसाला आहे, त्यामुळे थोडाच लागतो. तुमच्याकडं कसं तिखट खातात त्या पद्धतीने घाला. अशी गवार घेतली घालून त्यावर. आता तुम्हाला जर डबे वगैरे काय पाहिजे म्हणजे जेवणासाठी डब्यासाठी जर द्यायची असेल ना तर हिला थोडंसं असं झाकून ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. आणि हीच भाजी तुम्ही सुकी म्हणून डब्यासाठी पण वापरू शकता अशी. पण मी आता रस्सा भाजी बनवणार आहे ह्याची, कारण आज रविवार आहे, सर्वजण घरीच आहेत, त्यामुळं रस्सा भाजी बनवणार आहे आज. रोज असते सुकी भाजी, चवीला एकदम छान लागते. बघा दाखवते. हे मसाला ज्यात वाटलं होतं ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घातले, कोमट करून पाणी बघा असं पाणी घालायचं आणि शिजू द्यायची थोडीशी. आणि शिजल्यानंतर पाणी आपल्याला जेवढी भाजी वाढवायची तेवढं पाणी घालायचं, आत्ताच घालायचं नाही एकदम, मग भाजीची टेस्ट बदलते. तर त्याच्यात थोडंसं पाणी झालं आहे. आता मी पाणी घातल्यामुळं मीठ मला घालायला लागणार आहे अजून. मी मगाशी थोडंच घातलं होतं. बघा दाखवते मी तयार झालं. हे बघा, हे असं झाली, आता शिजली आपली भाजी. आता याच्यामध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे, तर एक ग्लास पाणी घालणार आहे मी, कारण रश्श्याची भाजी करायची, रस्सा पण खूप जास्त नाही करणार.
आता थोडीशी उकळी काढली की झाली आपली भाजी तयार. आहे की नाही सोपी ही भाजी? अशा पद्धतीने झाली. आता बंद करते मी आणि सर्व करते. झाली बघा तयार. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.